उस्मानाबाद लोकसभेसाठी विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना तिकीट नाकारल्यामुळे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात नाराज आहेत आणि बंडखोरीचं निशाण पकडण्याची शक्यता आहे. खासदार रवींद्र गायकवाड यांच्या किमान 2,500 ते 3,000 समर्थक कार्यकर्त्यांनी बैठक घेऊन आपल्या संतप्त भावना व्यक्त करत रवींद्र गायकवाड समर्थक कार्यकर्ते मुंबईला रवाना होणार असून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना भेटणार असल्याचं बैठकीत ठरलं आहे. पक्षाने पुनर्विचार करून विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना उमेदवारी द्यावी, अन्यथा उस्मानाबादची जागा हाती जाण्याची भीती समर्थकांमध्ये व्यक्त होत आहे. या बैठकीत एका शिवसैनिकाने अंगावर रॉकेल ओतत गोंधळही घातला. गायकवाड यांना बदलून उमेदवारी न दिल्यास राजीनामा सत्रासह बंडखोरीची भाषा केली जात आहे. या बैठकीला खासदार गायकवाडसह सेनेचे आमदार मात्र गैरहजर होते.
वरती जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा प्रयोग केला गेला. ज्या अर्थी या जिल्ह्यामध्ये अख्ख्या संपूर्ण धाराशिव जिल्हा जो शिवसेनेचा जिवंत आहे तो फक्त प्राध्यापक रवींद्र गायकवाडांमुळे आहे. आणि त्याच पक्षनिष्ठेला डावलून आज धनशक्तीला ज्या लोकांनी अक्षय तानाजी सावंतसारखा माणूस हा राष्ट्रवादीनं शिवसेनेमध्ये सोडलेलं पिल्लू आहे, खऱ्या अर्थानं मी सांगतो. आणि त्याचबरोबर त्या माणसानं आत्तापर्यंत संपर्क प्रमुख असल्यापासून एकही बैठक घेतली नाही, कुठल्याही शिवसैनिकाला विचारात घेतलं नाही. जे काही पदाधिकारी नेमले ते राष्ट्रवादीतून आणि काँग्रेसमधून आलेले नेमले गेले आणि एक विचित्र असं वेगळं चित्र मातोश्रीवर निर्माण केलं गेलं. आणि त्याच्यातून आता आमची मागणी एकच आहे, आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती करतोय की एका सच्चा शिवसैनिकाला न्याय द्यावा, परत एकदा रवी सरांना तिकीट द्यावं, अन्यथा सर्व धाराशिव जिल्ह्यातील जेवढे काही रवी सर समर्थक आहेत ते आम्ही सरांना पूर्णपणे अगदी सर्व शिवसैनिक एकत्र येऊन अपक्ष उमेदवारी दाखल करावी आणि आम्ही त्याला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, अशी एक ग्वाही या ठिकाणी मी देऊ इच्छितो.
आता मागणी सांगा, मागणी काय सांगा तुम्ही?
गेल्या 30 वर्षापासून आम्ही शिवसैनिक म्हणून या तालुक्यात कार्यरत आहोत.
समोर बघा.
एकूण संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी रवी सरांनी जे प्रयत्न केले, मराठवाड्यामध्ये जे शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न केले त्याचा एक छोटासा भाग म्हणून आम्ही या ठिकाणी उमरगा व लोहारा तालुक्यातील सर्व शिवसैनिक येत्या 2 दिवसात जर पक्षाकडून जर आमची उमेदवारी पुन्हा जाहीर झाली नाही तर उमरगाव लोहारा तालुक्यातील सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी आपले राजीनामे देतील आणि या दोन्ही तालुक्यातील शिवसेना यापुढे उमरग्यात दोन्ही तालुक्यात शिल्लक राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करून पक्ष नेतृत्वाला पुन्हा एकदा विनंती करतो की रवी सरांची उमेदवारी पुन्हा देऊन या भागातील जनतेला न्याय द्यावा व शिवसेना जिवंत ठेवावी ही विनंती.
बूम खाली करा नागेशराव. नाही दिले तर काय भूमिका असणार?
न दिल्यानंतर आम्ही सर्व शिवसैनिक राजीनामे देणार आहोत, संयुक्तपणे राजीनामे देणार आहोत. त्याच्यामुळे शिवसेना पक्षाचं काम करायची आमची तयारी कोणत्याही शिवसैनिकाची नाही.
एका रांगड्या शिवसैनिकावरचा अन्याय आहे, त्याच्यासाठी आम्ही परत मातोश्रीला बसू, परत उद्धवजींना विनंती करू, परत आम्ही शिवसेनेचा एबी फॉर्म आम्ही प्राध्यापक रवींद्र गायकवाडसाठी घेऊ.
नाही मिळालं तर काय करणार?
नाही मिळाल तर आम्ही सगळे कार्यकर्ते एक बैठक घेऊ आणि त्या बैठकीत आम्ही निर्णय घेऊ की नेमकं काय करायचं.
मातोश्रीच्या आदेशानंतर गायकवाड समर्थकांनी केलेले हे बंड कितपत पचनी पडतं हे आता पाहावं लागेल.